प्रभाग क्रमांक 20 मधून राष्ट्रवादीने गौरव घुलेंच्या रूपाने विजयी फळीफोड केलेली आहे. त्यांच्या मिसेस यांनी हा विजय सर्व मतदार व मित्रमंडळी यांच्या ताकदीवर अजितदादांच्या आशीर्वादाने मिळालेला आहे. अजितदादांनी जो विश्वास तरुणांवर दाखवला होता तो विश्वास गौरव घुले सार्थकी लावतील असेही त्यांच्या बहिणीने देखील प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय.
हे जेवढे आहेत ना ताई, या विजयाने काय आपल्याला सांगूशी वाटतंय, बोला.
या विजयामुळे असं दिसून आलं की प्रभाग क्रमांक 20 पर्वती विधानसभा यात परिवर्तन नक्कीच झालेलं आहे. त्यात माझा मोलाचा वाटा, मी नीता कुलकर्णी, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस, रम्यनगरी बिबवेवाडी येथे अनंत वर्ष राष्ट्रवादीचं घड्याळ चालवत आहे. पण या अनेक वर्षाच्या कष्टांनी आज मला रिझल्ट दाखवून दिला. गौरव दादा हा निवडून आला.
अजितदादांनी जो विश्वास दाखवला, स्वतः या ठिकाणी ते प्रचार यात्रेमध्ये उतरले होते आणि गौरवच्या रूपाने या ठिकाणी राष्ट्रवादीची फळीफोड झालेली आहे. तर गौरवला जो विजय मिळालेला आहे, या विजयाबद्दल काय सांगाल?
प्रथमतः मी अजितदादांचा खूप आभार मानते की त्यांनी गौरववरती विश्वास ठेवला आणि एक आपण पॅनल दिलं. पण गौरवचं म्हणाल तर प्रत्येक तळागाळातील कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्ती ज्यांनी गौरवसाठी मेहनत घेतली आहे, हा सगळा विजय त्यांचा आहे. मी एवढंच सांगू इच्छिते आणि इथून पुढेही तो त्यांच्या सगळ्यांसाठी काम करेल एवढीच अपेक्षा आहे त्याच्याकडनं. पण सगळ्यांचं अभिनंदन.
हा, गौरवला मी लहानपणापासून ओळखते. माझी मुलगी आणि गौरव ते स्कूल फ्रेंड्स. आणि दादांनी जो विश्वास गौरववर दाखवलाय आणि गौरवने आता तो सगळं म्हणजे काम करून आणि मेहनत करून लोकांना मदत करावी.
हा भाजपचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ल्याला खिंडार पडलंय गौरवच्या रूपाने.
आणि ते करणार. बालेकिल्ला, हा. हो, गौरवच्या रूपाने, हो, बालेकिल्ला. आणि आम्ही आज तो बालेकिल्ला जिंकला आहे.
हा, आम्हाला ह्या <clears throat> वार्डमध्ये चेंज पाहिजे होते, ते आता बरेच वर्षांनी मिळाले. गौरव घुले हे अतिशय चांगला मुलगा आहे, छान कार्यकर्ता आहे. आमच्या सोसायटीत दिवाळी पहाट एक नंबर केलेली होती, सगळ्यांनी अगदी डोक्यावर घेतलं होतं त्यांना, इतकं छान. आणि नेहमी येणं जाणं त्यांचं असतं. मी सोसायटीत अख्ख्या फिरत होते त्यांच्यासाठी, माझा नातूच म्हटलं तरी चालेल तो, असं इतकं कार्य चांगलं आहे त्यांचं खरं.
9 वर्षापासून स्वप्नासाठी जे कष्ट घेतले त्याचं फळ मिळालं.
सतत तो कार्यरत होता या मतदारसंघामध्ये.
स्वप्न पूर्ण
तसा हा मतदारसंघ सोपा नाहीये, परंतु त्यांनी जो विजय मिळवलेला आहे,
नाहीये, हा. बालेकिल्ला जिंकला, स्वप्न पूर्ण झालं, बालेकिल्ला जिंकला.
अजितदादांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला गौरवकडून आता पुढे?
इथून पुढे तो असाच सत्कार्य करत राहो हीच आमच्या आशीर्वाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.